गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या घटकातील वर्गीकरण हा आकृतीच्या अनुषंगाने पाहणार आहोत. आपला जो घटक आहे तो आकृतीच्या अनुषंगाने असणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला गटात बसणाऱ्या आकृत्या बघायच्या आहेत. आजचा जो घटक आहे, आपण हा घटक आहे हा आठवी, सातवी व सहावी आणि त्यासारख्या पुढील इयत्तांना उपयुक्त आहे. मग स्कॉलरशिपच्या सर्व परीक्षा असतील, त्यानंतर नवोदय सारख्या परीक्षा असतील, इतर TET सारख्या परीक्षा असतील व पुढच्या तलाठी वगैरे सगळ्याच परीक्षांना उपयुक्त ठरणारा घटक आहे. ठीक आहे, जिथं जिथं तुम्हाला डायग्राम्स आहेत, जिथं आकृत्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांचे डायरेक्शन्स आहेत, त्याच्यावरती आधारित प्रश्न आहेत, तिथं हे प्रश्न उपयोगाला येतील. ओके, चला आपण सुरुवात करू, जास्त वेळ न घालवता. वरच्या इयत्तांसाठीचा घटक असल्यामुळे स्पष्टीकरण कमी करून तुम्ही घटक समजून घ्यायचा आहे. ओके, वर्गीकरणाच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या आपल्याला दिल्या असतील. आपण पुन्हा PDF वर जाणार आहोत, त्यामध्ये जे सराव प्रश्न आहेत ते सोडवणार आहोत. त्यापूर्वी महत्वाचे काही मुद्दे आपल्याला समजून घ्यायचे आहेत. ठीक आहे, मग यातला पहिला मुद्दा असा आहे की या वर्गीकरणाच्या आजच्या घटकामध्ये तुम्हाला गटात बसणारे पद शोधायचा प्रश्न येईल. कोणतं पद गटात बसतं? तीन आकृत्या दिलेल्या आहेत, त्यामध्ये पुन्हा चौथं शोधायचे. प्रश्नाला उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत, त्या उत्तर आकृत्यांमध्ये काय शोधायचं हे आपण लक्षात घेऊ. उत्तर आकृत्यांमध्ये साम्य शोधावं लागणार. साम्य म्हणजे काय? कुठं कुठं सारखेपण आहे, तंतोतंत जुळणारी आकृती आहे ती शोधायची आणि त्या तीन आकृत्यातून ती वरती हे करायची. तुम्हाला असं वाटेल की आपण हे प्रश्न पाचवीला, सहावीला, नवोदयच्या परीक्षेला समजून घेतलेत. यस, तसेच प्रश्न आहेत, थोडीशी त्याची इंटेन्सिटी वाढेल. जर तुम्ही हा घटक पाचवीच्या परीक्षेच्या नवोदयच्या याने बघणार असाल तर तुम्हाला असं वाटेल की अरे हे तर खूप सोपं आहे. नक्कीच सोपं आहे, कारण तुमचा अभ्यास तेवढा झालेला आहे. तुम्ही नवोदयसाठी जरी हा घटक बघत असाल किंवा तुम्ही पाचवीच्या इयत्तेसाठी पाहत असाल, ऍक्च्युली हा घटक आठवी आणि सातवीचा आहे. ठीक आहे, त्या घटकामध्ये ते प्रश्न ज्या मुलांचा तो अभ्यास झालेला असेल त्यांना आजच कळेल की बुद्धिमत्ता ही आठवीसाठी असणारी सुद्धा पाचवीपासून तयारी केली तर सोपी जाऊ शकते. ओके, चला साम्य शोधायचे आपल्याला आकृत्यांमध्ये. त्या साम्य शोधताना आपण आकृत्यांमध्ये असणारा एक एक बिंदू पाहणार आहोत. योग्य आहे का, हिचा आहे का, तिचा आहे का. त्याच्यानंतर असणाऱ्या रेषा, मग त्या सरळ रेषा आहेत की वक्र रेषा आहेत ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर त्यामध्ये काही चित्र दिलेत का, जे वैशिष्ट्यपूर्ण चित्र त्या प्रश्न आकृतीमध्ये आहे आणि त्याच्यात खाली आहे का, असे चित्र पाहणार आहोत. त्यानंतर स्थानांचा जो मुद्दा आहे हा लक्षात घ्यायचा. स्थान म्हणजे काय, आकृतीमध्ये एखादा टिंब कुठल्या ठिकाणी दिलाय, कुठलं स्थान आहे, त्याच वेळी तसा उत्तर आकृतीमध्ये त्याचं स्थान कोणतं आहे. आणि दिशा, प्रश्न आकृतीच्या मध्ये दिलेली जी दिशा आहे, ज्या पद्धतीने एखादा बाण असेल, रेषा असेल, ती तशी गेली, उत्तर आकृती तशाच पद्धतीने ती गेलेली आहे की चुकीच्या ठिकाणी आहे, ती पोझिशन आपल्याला बघायची आणि या सर्वांची रचना समजून घ्यायची. आलं लक्षात? म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न यापूर्वीही तुम्ही आधीच्या आकृत्यांसाठी पाहिलेले असतील ही मी तुम्हाला खात्री देतो. ज्या मुलाला हे प्रश्न सोपे वाटतील त्याने समजून घ्यायचं की त्याचा आठवीचा अभ्यास व्यवस्थित चालू आहे किंवा तो कोणत्याही इयत्तेत असेल वरच्या प्रश्नांसाठी तरी त्याचा बुद्धिमत्तेचा अभ्यास नीट चालू. ठीक आहे, चलो आता आपण PDF मध्ये प्रश्न पाहू आणि प्रश्नांवरनं समजून घेऊ. आपल्या समोर जे प्रश्न आहेत हे सरावासाठी नसून तुम्हाला त्याचं उत्तर पण द्यायचे. आधी तुम्ही उत्तर द्यायचे आणि नंतर मग मी स्पष्टीकरण करणार आहे. हा काही आपण पाचवीसाठीचा घेत आहोत स्कॉलरशिपचा तसा घटक नाही, आठवीची आहे. तुम्ही आधी तुमचं उत्तर काढा आणि त्यानंतर व्हिडिओ रन करा पुढचा. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा, तुमचं उत्तर काढा. ओके, चलो आता मी माझं उत्तर सांगतोय. इथं लक्ष द्यायचंय. इथं काय करायचं आपल्याला आधी आता समजून घेऊ आपण. याच्यामधले जे मुद्दे येणार आहेत या मुद्द्यांमध्ये प्रश्न असे आहेत, पुढील प्रत्येक प्रश्नात तीन प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत. म्हणजे या सुरुवातीच्या तीन प्रश्न आकृत्या आहेत आणि त्याच्यातला सारखेपणामुळे एक गट तयार होतो. या आकृत्यांचा एक विशिष्ट गट तयार होतो. ह्याच नाही, चारही मध्ये एक विशिष्ट गट होतो आणि त्यातली एक आकृती वेगळी आहे, एक आकृती गटात बसत नाही. प्रत्येक प्रश्नात खाली चार प्रश्न तुमच्या समोर स्क्रीनवर आहेत. तुम्हाला चारही सोडवायचे असतील तर आधी तुमची वही ओपन करा, तिच्यात उत्तर शोधून काढा आणि नंतर व्हिडिओ पुढे सुरू करा. ठीक आहे, प्रश्न तुमच्या लक्षात आला. तीन आकृत्या ह्या वेगवेगळ्या आहेत पण त्या एका गटात बसतात आणि एक आकृती गटात बसत नाही. म्हणजे वर्गीकरणामध्ये तुम्हाला गटात न बसणारी आकृती शोधायची आहे, गटात न बसणारी आकृती शोधायची. ठीक आहे, आता तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुमचं उत्तर काढायचे. पहिल्या याच्यामध्ये काय येतंय ते तुम्ही उत्तर सांगणार आहात. ओके, चला सुरुवात करा. पहिला प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नाचं अजूनही उत्तर तुम्हाला काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर मी सांगतो. बघा या प्रश्नामध्ये एल वरती आहे, तो खाली आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर या आकृतीत पी इकडची आहे इकडं, ओके, खाली जाताना उलटी झाली, आर चा आर झालेला आहे, मग ह्याचा बी चा बी झालाय, दिशा हे झाली. ओके, या तीन प्रश्नामध्ये यू या साईडला आहे, उलटा झाला, हा इकडे उलटा झालेला आहे. या गटात न बसणारी आकृती आहे ऑप्शन नंबर 4. 4 नंबरची आकृती या गटात बसत नाही, कारण ही आरशातल्या प्रतिमांसारखी, हा इकडचा इकडे होतोय, तो तिकडचा तिकडे होतोय. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 4 आहे. ओके, तुमचं उत्तर आलं असेल तर बघा.
काय होत होतं, इकडे रिफ्लेक्ट करताना उलटे झालेत, पण इकडं हे उलटे अक्षर बदल झाले. हा एल या बाजूने गेला, हा इकडून गेला, हा इकडून गेला, पण इथं मात्र याचं जे स्पष्टीकरण आहे ते आरशातल्या प्रतिमांसारखं आहे. ठीक आहे, 4 नंबरची आकृती. ओके, 4 नंबरची आकृती, आरशात जशी प्रतिमा पडते ही आकृती आरशात जर रिफ्लेक्ट केली तर तिकडे दिसते. कसं होतंय, समजा आरशातली प्रतिमा असेल तर ही पी ची प्रतिमा आहे, इथं आरसा दिलेला आहे असा समजा, हा गट तसा तयार होतो. पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये हे प्रश्न स्वतंत्रपणे असतात, पण यात मात्र तुम्हाला सगळे एकत्र सापडतील. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला वेगवेगळे लॉजिक लावावं लागणार आहे. ठीक आहे, बघा आता इथं काय होतंय, इथं आरशात जर प्रतिमा असेल तर इथून आपण सुरुवात होते. हे मी तुम्हाला आरशातलं मागचं आठवून बघा. ठीक आहे, हे मी तुम्हाला समजून सांगितलं होतं की इथं सुरू होताना पी असा राहील आणि तो असा येईल. आलं लक्षात? मग आता इथं एफ बघा तुम्ही कसं होतंय. इथं जे आहे, हा जर जे असेल तर ही जी सुरुवात आहे या इमेजमध्ये एकच काढला मी, यातला फक्त जे घेतलाय. हा जे इकडं असेल तर तो इकडे जाताना कसा होईल, हा असा जे होईल. आहे का आकृतीमध्ये जे तसा? हा जे इकडे आला आहे का? म्हणजे ह्या आकृतीमध्ये गटात आरशातली प्रतिमा दिलेली होती जी वेगळी होती आणि इकडच्यांची जी रचना आहे ती सारखी आहे. समजले? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुसरा प्रश्न आहे याच्यामध्ये. हा जो प्रश्न आहे याचे उत्तर तुम्ही काढायचे, शोधायचे. सुरू करा उत्तर, व्हिडिओ पॉज करा. ज्यांना उत्तर काढायचं नसेल किंवा ज्यांना समजून घ्यायचं असेल त्यांनी कंटिन्यू केलं तरी चालेल. प्रत्येक याच्यामध्ये काय दिलेलं आहे, साधारणपणे 1 2 3 4 प्रत्येक आकृती वेगवेगळी आहे. ह्या जे चौरस आहेत ह्या सगळ्या चौरसांमध्ये वर्तुळ आहे, त्या वर्तुळामध्ये साधारणपणे प्रत्येक आकृती वेगवेगळी आहे आणि ती वन टाइमच आलेली आहे. ठीक आहे, इथेही वन टाइम आहे, इथेही वन टाइम आहे, इथेही वन टाइम आहे, नाही इथं वन टाइमच आहे. एक आकृती आहे ज्याच्यामध्ये ती जास्त वेळा आलेली. कोणती आकृती आहे बघा, इथं प्लस किती वेळा आलाय बघा बरं, इथं प्लस किती वेळा आलाय, प्लस इथं एकदा आला, इथं एकदा आला आणि इथं एकदा आला, पण इथं प्लस किती वेळा आलाय, इथं प्लस दोनदा आलेला आहे. ओके, मग प्लस जर दोनदा आला तर एक अंक दुसरं चिन्ह एक मायनस झालं असेल. कोणतं मायनस झालं? इथं गुणाकाराचं चिन्ह इथं नाहीच, इथं गुणाकार नाही, जो इथं आहे इथंही आहे आणि इथंही आहे, म्हणजे या गटात न बसणारी आकृती आहे ऑप्शन नंबर 3. ओके, आले लक्षात? ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. वरच्या प्रश्नाचं उत्तर होतं ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, ओके, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला वेगवेगळ्या गाईड्समध्ये, मार्गदर्शकामध्ये सापडतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न आपल्या समोर आहे. चला उत्तर काढा. बघा ह्याच्यामध्ये काय करायचंय, साईज सुद्धा लक्षात घ्या. साईज मी काय सांगतोय, आकार, प्रश्नांचा आकार लक्षात घ्या.
आकार किती आहे, त्याच्यात काही लहान मोठेपणा आहे का, लहान मोठेपणा आहे का ते पण बघा. ठीक आहे, त्यात लहान मोठेपणा असेल तर त्याचाही शोध घ्यायचा आहे. ओके, बघा बरं लहान मोठेपणा आहे का, समान आकृती आहेत का. आता तुम्ही तुमचं उत्तर काढलं नसेल, काढलं असेल तर मी समजून सांगतो. इथं बघा त्रिकोण मोठा आहे, इथंही आहे, इथंही आहे आणि इथंही आहे, सगळे समान आहेत. त्याच्यानंतर इथं चौकोन चौरस आहे, इथं चौरस आहे, इथंही चौरस आहे. ओके, त्याच्यानंतर हे वर्तुळ इथं लहान, इथं लहान, इथं लहान, पण इथं हे वर्तुळ मोठं आहे. कसं आहे, हे वर्तुळ मोठं आहे, म्हणजे इथला चौरस समान आहे पण वर्तुळ मोठा आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर हा मुद्दा होता लहान मोठेपणाचा, आकृतीतील लहान मोठेपणा. प्रत्येक प्रश्नात तुम्हाला वेगवेगळे लॉजिक लागणार आहे, एक समान लॉजिक कुठंच लागणार नाही. आले लक्षात? खूप छान आणि इंटरेस्टिंग प्रश्न आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न बघू, चौथा. तुम्ही जर तुम्हाला हे असं वाटेल की आपण पाचवीच्या स्कॉलरशिप मध्ये केलंय, नक्कीच केलंय, पण ते स्वतंत्र घटकांमध्ये होतं, हे मात्र एकत्र आहे. ठीक आहे, बघा बरं आकृत्या किती आहेत, 1 2 3 4. ओके, 1 2 3 4, 1 2 3 4. ओके, 1 2 3 4. साम्यामध्ये, साम्य या मुद्द्यामध्ये हे चारच आहेत, प्रत्येक ह्याच्या चार आहेत आकृत्या. मग आता बघा काय उत्तर येतंय. तुमचं उत्तर झालं असेल तर मी पुढे सांगतो. तुम्ही तुमचा प्रश्न आकृतीत वही जवळ ठेवायची, नोट करायचे उत्तर. बघा ह्याच्यामध्ये वेगळेपणा असा आहे, ही याला इथं अटॅच झाली, इथं अटॅच झाली, इथं स्पर्श केला. स्पर्श बघा, यांचा स्पर्श एकमेकांना झालेला आहे. ओके, ह्या तीनही आकृत्यांमध्ये, या तीन मध्ये आहे, या तीन मध्ये. आणि आता तिचा विचार करा चौथ्या याचा, ह्या आकृत्या एकमेकात गुंतलेल्या आहेत, ह्या आकृत्या एकमेकात गुंतलेल्या आहेत. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. जर तुमचं उत्तर 3 आलं असेल, 2 आलं असेल, चुकीचं आहे. ओके, इथं लॉजिक काय आहे, रचना आहे पण रचना एकमेकात गुंतल्यात. ठीक आहे, याचं उत्तर आकृत्या गुंतलेल्या आहेत, ऑप्शन नंबर 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. Okay, very good. चला पुढच्या प्रश्नासाठी वरती घेतले. पुढचा प्रश्न तुम्ही उत्तर काढायचे, व्हिडिओ पॉज करायचे. चला बघा, तुम्हाला उत्तर काढायला वेळ दिला होता, आपण प्रश्न क्रमांक 5 सोडवत आहोत. तुमचं उत्तर नसेल आलं तर आता स्पष्टीकरण देतोय. बघा ही जी आकृती आहे ना, ह्या आकृतीला तुम्हाला सरळ करायचं आहे. म्हणजे काय, यातली आकृती सरळ करा. समजा एक सारखी केली तुम्ही, जर एक सारखी केलेली आहे, याच्यामध्ये जी आकृती तुम्हाला दिलेली आहे जर एकसारखी आकृती केली ना तर ही जरी आकृती केली तुम्ही फिरून तरी सुद्धा हिची एक दांडी अशी येणार आहे. या तीनही आकृत्या फिरून बघा, तुम्हाला इकडची दांडी मोठी दिसेल. ओके, पण ऑप्शन नंबर जो आहे ऑप्शन नंबर 3 हा ह्याच्यामध्ये ती दांडी तिकडं होत नाही का? ही जरी फिरवली ना तुम्ही तरी हा तुमचा जो हा 3 नंबरचा जो आहे ना हा लहान होतो, हा स्पर्श होतो ना हा होतो, इथं जात नाही. आणि इतर आकृत्यांमध्ये मात्र हा तुमचा इकडचा मोठा आहे, बरोबर आहे. ऑप्शन नंबर 3 मध्ये ही जी लहान दांडी आहे ही त्या दिशेला येत नाही. ही आकृती फिरवण्याचा प्रश्न आहे. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. ओके, या सगळ्या आकृत्या फिरून तुम्ही योग्य दिशेला आणल्या तर तुमच्या ह्या बाजूला बरोबर ती येते. मोठी रेषा तिकडे टेकलेली दिसेल पण हिची टेकत नाही. आले लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न पाहायचा आपल्याला. सहावा प्रश्न तुमच्या समोर आहे. गटात न बसणारी आकृती ओळखा. तीन आकृत्यांचा विशिष्ट प्रकारचा गट तयार होतो कसा? बघा, हा प्रश्न तुम्हाला वाटेल सोपा आहे, सममितीचा आहे, प्रश्न सममितीचा नाही. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा उत्तर काढायचं असेल तर. बघा, अशा प्रकारचे प्रश्न नवोदय परीक्षेला विचारले जातात आकृत्यांमध्ये. बघा, एवढी लेवल अवघड नसते पण तरी असतात. ठीक आहे, आता मी उत्तर सांगतो. ह्याच्यामध्ये सर्व लहान मोठ्या रेषा मोजा, लहान मोठ्या सर्व रेषा मोजा. इथं आहे 1 2 3 4 आणि ह्या लहान आहेत 2, म्हणजे इथं झाल्या 6. इथं 1 2 3 4 आणि ह्या लहान झाल्या 2, म्हणजे इथं झाल्या 6. ओके, त्याच्यानंतर इथं 1 2 3 आणि ह्या लहान आहेत 1 2 3, इथं झाल्या 6. ओके, पण इथं मोजा किती होतात. ही मोठी 1 2 3 4 5 6 7, इथं होतात 7. लहान तुकडे आहेत 4 आणि मोठे आहेत 3. ओके, कसं परत दाखवतो, जर कन्फ्युजन वाटलं तर परत दाखवतो. इथं तुम्ही झूम करून बघू शकता. बघा, मोठ्या तुकड्यांना वेगळ्या रंगाने दाखवतो 1 2 3. ठीक आहे, आणि लहान तुकड्यांना वेगळ्या रंगाने दाखवतो 1 2 3 4. आले लक्षात? म्हणजे इथं झाले 7. समजलं? अशा प्रकारे ऑप्शन नंबर तुमचा 2 हे त्याचं उत्तर आहे. ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. ठीक आहे, तुमच्या समोर सातवा प्रश्न आहे, तुम्ही त्याचं उत्तर काढायचंय. चला बघा, इथं सातवा प्रश्न तुम्ही झूम करून बघू शकता, आकृती तुम्हाला झूम करून बघता येईल, उत्तर व्यवस्थित काढा.
नसेल तर आता मी उत्तर स्पष्ट करण्याला सुरुवात करतो. हा जो प्रश्न आहे ह्याच्यामध्ये ज्या आकृत्या आहेत त्या तीन आकृत्या ह्या एका विशिष्ट पद्धतीने घटवित फिरतात, म्हणजे घड्याळाच्या एका दिशेने त्या फिरतात, बरोबर, सगळ्या दिशेने घटवित फिरत आहेत आणि एका आकृतीमध्ये मात्र बदल आहे. ओके, एका आकृतीमध्ये याच्यात बदल दिलेला आहे. याचं जे उत्तर आहे ते ऑप्शन नंबर 4 आहे. हा 2019 साली आलेला प्रश्न आहे परीक्षेमध्ये. ठीक आहे, 2019 आठवी स्कॉलरशिपच्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे. कसा बघा, इथं बघा हे दोन बिंदू आहेत ना, हे जवळ आलेत. ठीक आहे, कुठे गेले तरी हे इथं आले तरी जवळ, पुढे गेले तरी हे इथं आले तरी जवळ, म्हणजे हे बिंदू फिरताना असे फिरतायत, असे फिरतायत आणि असे फिरतायत. ओके, पण इथं बघा हे जरी असे फिरत असले तरी या दोन बिंदूंमध्ये अंतर आहे. हा एक बिंदू इकडं आणि तो एक बिंदू इकडे. याच्यात अंतर पडल्यामुळे बाकीच्या याच्यात अंतर पडलेलंच आहे, बाकीचा बदल झालेला आहे. ओके, म्हणजे या घड्याळाच्या दिशेमध्ये या बिंदूंचं जे स्थान आहे ना ते स्थान बदललेलं आहे, स्थान बदललेलं आहे. समजतंय? ओके, पुन्हा बघा आणि चेक करा, घड्याळाच्या दिशेने फिरतायत त्या पद्धतीने आणि त्याच्यानुसार हे उत्तर येतं. ओके, चला आठव्या प्रश्नाचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर काढायचे. आठवा प्रश्न सोडवा. चला बघा बरं काय आहे. ओके, ही रचना अशा पद्धतीने आहे. इकडे एक बिंदू आणि इकडे एक बिंदू, इकडे एक पोकळ आहे, इकडे एक भरीव आहे, इकडे एक पोकळ आहे. ठीक आहे, मी इरेज करतो ते. इकडं पोकळ, इकडं पोकळ. ओके, हे दोन आहेत, तीन गट आहेत. काळ्याच्या, हा यस, ओके, काळ्याच्या बाजूनेच आहे ते. हे बघा, ह्याच्यात एक डिफरन्स असा आहे, तुमचं उत्तर झालं नसेल तर सांगतो, झालं असेल तर सांगतो. ओके, बघा हा जो फरक आहे ना, हा याची जी दिशा आहे ही काळ्याच्या बाजूने. ओके, याची जी दिशा आहे ती काळ्याच्या बाजूने. हे बघा, याची जी दिशा आहे ती पण काळ्याच्या बाजूने, याची जी दिशा आहे ती काळ्या डार्कच्या बाजूने आहे. ओके, बघा, आणि आता याची दिशा बघा कुठे आहे, दुसऱ्या आकृतीची कुठे आहे. मग ही अशी इकडे यायला पाहिजे की नाही? नाही, ही पांढऱ्याच्या बाजूने. ओके, आले लक्षात? म्हणजे ह्याच्यामधला जो 2 नंबरचा प्रश्न होता हे त्याची गटात न बसणारी वेगळी आकृती 2 नंबरची. ओके, काय केलं त्यांनी, स्थान दिलं, जे काळा बिंदू होता ना त्याच्या बाजूने स्थान दिलेलं आहे. इथं व्हाईट आहे आणि इथं काळा आहे, याच्या बाजूने याचं स्थान दिलं. म्हणजे इतका बारकाईने विचार करावा लागेल. ठीक आहे, ओके. आणि चकवण्यासाठी तुम्हाला ते दुसऱ्या पद्धतीने साम्य वाटणारच असतं, पण त्यातला वेगळा गट शोधा, थोडं निरीक्षण वाढवा. आता तुमच्या समोर 8वा आणि 10वा, 9वा आणि 10वा प्रश्न आहे. चला उत्तर काढायचंय त्याचं.
तुमच्या समोर प्रश्न ठेवलेला होता 9वा आणि 10वा, दोन्हीची उत्तर काढा म्हणून सांगितलं होतं. बघा बरं आता याच्यामध्ये 9व्याचं तुमचं उत्तर आलं असेल असं अपेक्षित धरतो. याचं जे उत्तर आहे ते मी आधी तुम्हाला उत्तर सांगतो. याचं उत्तर ऑप्शन नंबर 4 आहे का ते पण सांगतो. बघा या तीनही आकृत्यांमध्ये हे जे वर्तुळ आहे हे इथं अर्धवर्तुळ वरच्या बाजूने आलंय, त्याच वेळी हे खालच्या बाजूने आलं, म्हणजे याची दिशा बदलली. हे जे काप आहे त्याचे, हे जे चौकट आहे ही खाली आली, त्यावेळी ही वर गेली, बरोबर. मधली ही आकृती वर जाणारी होती तर ही आकृती खाली जाणारी होती. प्रत्येक वेळी यांची दिशा बदलली, यांची बदलली, पण यांची बदलली का? आतल्या डायग्रामची दिशा बदलली का? नाही बदलली. आतल्या याची जी दिशा आहे ती समान राहिली, बरोबर. म्हणजे हे तुम्हाला पाण्यातल्या प्रतिबिंबासारखं दिसतं का? येस, हे जलप्रतिबिंबासारखं आहे, जलप्रतिबिंब. ओके, म्हणजे इथं प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळं लॉजिक लागणार आहे, मजा येईल तुम्हाला. ठीक आहे, चला अजून खालचा प्रश्न बघू. 10वा प्रश्न कुठल्याही इयत्तेसाठी पाहत असाल तरी इंटरेस्टिंग प्रश्न आहे. 10वा खूप छान आहे. उत्तर काढला असेल तर ठीक, नसेल तर मी सांगतो. इथं प्रत्येक जी डायग्राम आहे हिच्या सगळ्या बाजू सारख्या आहेत, हिची हिची ही पण सारखी आहे, ही पण सारखी आहे, 4. ओके, म्हणजे ज्या बाजू आहेत त्याच्यातल्या दिलेल्या 4-4 बाजू आहेत, हिला पण ज्या बाजू आहेत त्या समान आहेत, दोन दोन तरी इथं किमान समान आहेत, इथं दोन समान आहेत, इथं दोन समान, पण इथं मात्र या दोन समान आहेत, या दोन समान आहेत, ही मात्र कुठंच समान नाही, ही वेगळी आहे. त्यात एक बाजू सगळ्यात मोठी, इथं काहीतरी समानता आहे पण इथं नाही. आणखी एक लॉजिक सांगतो तुम्हाला, आणखी एक लॉजिक. हिची अशी आकृती केली तरी समान होईल, अशी केली तरी समान होईल, हिची केली तरी समान होईल, हिची केली तरी समान होईल, हिची जरी अशी केली तुम्ही तरी समान होईल, हिची तुम्ही अशी केली तर समान होईल, पण अशी केली तर समान होईल का? नाही होत. उभी जी आहे ना अशी केली ना ती आकृती, अशी केली तर ती समान होत नाही. सममितीचा इथून तुकडा केला तर तो होत नाही. हे आणखी एक महत्वाचं लॉजिक आहे त्याच्यातलं, आलं लक्षात? म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे त्याचं उत्तर होतं. हा सममिती अक्षाचा प्रश्न होता. हा जो प्रश्न होता सममिती अक्ष आणि लहान मोठ्या बाजूंचा. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न बघू. 11 आणि 12. आता एकाच वेळी तुम्ही दोन प्रश्न सोडवायचे. 11चं उत्तर काढा, 12चं काढा, नंतर व्हिडिओ ऑन करा. ठीक आहे, आता व्हिडिओ पॉज करून उत्तर काढा. बघा तुम्हाला उत्तर काढायला वेळ दिला होता, आता मी उत्तर सांगतो. 11व्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 3 आहे. ही वेगळी आकृती आहे का?
तुम्ही म्हणाल का सर? बघा याच्यामध्ये इथं जो गोलाकार भाग आहे हा इथं पोकळ, बघा हा इथली दिशा आहे, ही दिशा आणि ही दिशा समान आहे, म्हणजे याच्या आतल्या आकृतीला हा वर्तुळ दोन ठिकाणी, इथं सुद्धा तसंच आहे, हा वर्तुळ दोन ठिकाणी आहे, पण इथं मात्र हे एकमेकांच्या विरुद्ध बाजूला नसताना इथं एकमेकांच्या विरुद्ध आहेत, इथं एकमेकांच्या विरुद्ध आहेत, पण इथं मात्र ते एकमेकांच्या शेजारी आहेत. ओके, म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचं उत्तर होतं. हा प्रश्न इयत्ता 8वीच्या स्कॉलरशिपमध्ये 2021 साली येऊन गेलेला आहे. तुम्हाला जर तो सुटला असेल ज्यांना ज्यांना, तर आनंदाची बाब आहे. तुम्ही कोणत्याही इयत्तेसाठी असाल, कुठलाही व्हिडिओ कुठेही पाहत असाल, हरकत नाही. ठीक आहे, अभ्यास हा कोणत्याही इयत्तेत कधी बसून करता येतो हे तुम्ही लक्षात घ्यायचे. 5वीचे असाल, 6वीचे असाल, नवोदयला बसाल, कुठे बसाल, कोणत्याही इयत्तेचा 12वीचा प्रश्न सुद्धा तुम्ही सोडू शकता. फक्त त्याच्यामध्ये तुमचं निरीक्षण वाढलं ना विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळं जमेल. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघू. 12वा प्रश्न आहे. याचं उत्तर तुम्ही काढला असेल अपेक्षित धरतो आणि मी उत्तर सांगतो. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. कारण इथं आर हा इकडे बाहेर जातो, हा इकडे बाहेर जातो, हा इकडे येतो, हा इकडे येतो. प्रत्येक आकृतीची जी दिशा आहे ती कुठं पण वेगवेगळी आहे, पण इथं मात्र ह्याची जी दिशा आहे ती इकडे जर असेल या दोघांची इकडेच राहते आणि इकडे असेल तर इकडेच राहते, याच्यामध्ये समान आहे. इथं प्रत्येकाच्या आकृतीची दिशा याची वेगळी, याची वेगळी, याची वेगळी. ठीक आहे, इथं मात्र दोन अक्षरांची दिशा समान होते. बघा पी चे दोन्ही तोंड, हे जर पी इकडे आले तर दोन्हीचे समान आहेत, असं कुठंच घडत नाही. जर तुम्ही म्हणाल आर आर तर हा इकडे गेला तर हा इकडे गेला, याचं इकडे इकडे झालं, हे प्रत्येकाचं वेगळं आहे. हा एल इकडे आला तिकडे आला, पण इथं मात्र दोन्ही पी ह्या एकाच बाजूला आहेत. ओके, आले लक्षात? ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्ही उत्तर काढायचंय. चला उत्तर काढा. ऑप्शन नंबर 13चं उत्तर. व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढून घ्या. बघा तुम्हाला प्रश्न सोडवायला वेळ दिला होता, 13वा प्रश्न होता, हा तुम्ही सोडवायचा होता. बघा इथं असं आहे, बाहेर 3 बाजू आहेत तर आतमध्ये 1 आहे. बाहेर इथं किती आहे? 1 2 3 4 5 6 7 8. बाहेर 8 आहेत तर आतमध्ये 6 आहेत. 1 2 3 4 5 6. इथं किती बघा, 1 2 3 4 5 6. बाहेर 6 आहेत तर आतमध्ये 4 आहेत. म्हणजे इथं -2 आहे प्रत्येक ठिकाणी. इथं किती आहे? -2 -2, बरोबर, दोन्ही लेस आहे. पण इथं काय आहे बघा, 1 2 3 4, 4 बाहेर आहेत आणि 3 आत आहेत. ऑप्शन नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. ओके, आले लक्षात? Very good. चला पुढचा एक शेवटचा प्रश्न बघू. आपण याचा दुसरा भाग करणार आहोत आणि त्याच्यामध्ये उरलेले प्रश्न सोडवणार आहोत.
ऑप्शन नंबर 4 याचं उत्तर. तुम्ही उत्तर काढलं असेल तर आता मी उत्तर सांगतो. ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. कसं बघा, चला काय आहे बघा एकदा, 4 नंबर कसा आहे पॉज करून. या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगणार नाहीये. ठीक आहे, याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही. हा ओके, तुम्ही उत्तर शोधायचे आणि व्हिडिओच्या खाली मला कमेंटमध्ये तुमचं नाव टाकून कळवायचे. तुम्ही कोणत्याही इयत्तेत असाल त्यांनी काही होत नाही, मी तुम्हाला आधीच सांगतो. आपण 7वी आणि 8वी स्कॉलरशिपला उपयुक्त, 8वी स्कॉलरशिपला उपयुक्त करणारे प्रश्न पाहिलेत, इतर सर्व परीक्षांना उपयुक्त आहेत. आता व्हिडिओची लेंथ वाढत असल्यामुळे थांबतो. दुसरा भाग आपण करणार आहोत, तोही अवश्य बघा. ओके, चलो, नाही चॅनलला परत चालू करणं, मग लाईक केलं नसेल तर करा आणि सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करा. ठीक आहे, चलो, ओके, गुड डे, बाय.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.